Dosa, idli.
केवळ 50,000ची गुंतवणूक, आंध्र प्रदेशातील तरुणाचा मिलेट इडली व्यवसाय आणि आता महिन्याला कमवतो आहे 7.5 लाख रुपये. नमस्कार मित्रांनो, मी khandve patil स्वागत करतो आपल्या या एका नवीन पेजवर. विशाखापट्टणमच्या सुधीर चित्तेम यांनी पारंपरिक आणि आरोग्यवर्धक आहारामध्ये रस असल्यामुळे एका वेगळ्याच मार्गाचा अवलंब केला आहे. अर्थशास्त्रात पदव्युत्तर शिक्षण घेतलेल्या सुधीर 2018मध्ये फक्त 50,000च्या रुपयाच्या भांडवलातून मिलेट इडली बनवण्याचा व्यवसाय सुरू केला आणि आज त्यांचा या व्यवसायातून दर महिन्याला सुमारे 7.5 लाख रुपयांची उलाढाल होताना आता दिसत आहेत. त्यांनी ठरवलं की शहरातील लोकांच्या आहारामध्ये भरड धान्यांचा समावेश करायचा आणि तेही चवदार पद्धतीनं. सध्या सुधीर दर महिन्याला सुमारे 700 किलो भरडधान्य श्रीकाकुलम, विजयनगरम आणि विशाखापट्टणम भागातील आदिवासी शेतकऱ्यांकडून थेट खरेदी करताना दिसत आहेत आणि त्यांना बाजारभावापेक्षा जास्त दर देऊन त्यांची आर्थिक स्थिती मजबूत करताना दिसत आहेत. त्यांच्या इडलीमध्ये 8 प्रकारच्या मिलेटचा समावेश असतो. या इडल्या खास झाडाच्या पानामध्ये वाफवून तयार केल्या जातात, जे आरोग्यास पोषक मानले जाते. इडलीसोबत मिळणाऱ्या भोपळा, आले आणि गाजराच्या चटण्या ग्राहकांना खास चव आणि पोषक दोन्हीचा अनुभव देऊन जातात. सुधीरच्या सुरुवातीच्या टप्प्यात अनेक आव्हानं आली. त्याच्या निर्णयावर अनेकांनी प्रश्नचिन्ह सुद्धा उपस्थित केले, पण त्याने हार मानली नाही. त्याच्या वसेना पोळी स्टॉलवर आज मोठ्या प्रमाणात ग्राहक येताना दिसत आहेत. त्यांच्या कामाची दखल घेत भारताचे माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांनी त्यांचे कौतुक केले. आज सुधीरचा प्रवास अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत आहेत. त्यांच्या कल्पकतेमुळे आणि प्रयत्नामुळे अनेक छोट्या कल्पनेने मोठ्या व्यवसायाचा आकार घेतला आहे. तर मित्रांनो, सुधीर चित्तेम यांचा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ भेटत राहण्यासाठी आपल्या पेजला नक्कीच फॉलो सुद्धा करून घ्यायचा आहे.